तर सगळेजण येतात, आम्हाला हे करा, आम्ही हे करतो ते करतो. पण आज नगरसेवक नसताना आज जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले राजू जाधव आमच्यासाठी पाणी, रस्ते त्याने करून दिल्यात, लाईट मध्यान रात्रीला.
बरं.
आता माझं ऑपरेशन झालं,
त्यांनी रस्ते पा- पाणीचं काम करून दिले तुम्हाला?
दिले तिने, तिने स्वतः सगळं केलेलं आहे.
हं.
माझ्या ऑपरेशनच्या टायमाला बी ते पुढं होऊन सगळीकडे आलते, नियोजन लावले, असं असं केलं. मग आम्हाला असाच माणूस पाहिजे ना, दुसरी काय आम्हाला.
बरं. आम्हाला अपेक्षा.
मी स्पष्ट सांगतो, राजू जाधव आणि राजू जाधवांच्या मिसेस या दोघांशीच आमचं मत आहे.
अच्छा.
कॉलनीचं आमच्या दुसरीकडे कुठं जाणारच नाही.
अच्छा, सुषमा जाधव ज्या उभ्या आहेत त्यांना तुम्ही मदत त्यांना.
हो हो, त्यांच्यासुद्धा आम्ही मतदान करणार ना. त्या आल्या तर त्यासनी मतदान, राजू उभा आला तर राजूसनी मतदान.
अच्छा, आता त्याच उभ्या राहणार आहेत.
हां, मग त्यासाठी आम्हाला त्यांचंच नाही आहे ना, दुसरं कोणाला नाही.
अच्छा.
कारण गल्लीबोळातनं जरी फिरला आमच्या कॉलनीत तर सगळ्यांनी हेच सांगणार की यानं आम्हाला हे केले आणि आम्ही यालाच मतदान. आम्हाला कसली अपेक्षाच नाही.